नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यात चांदूर रेल्वे तालुक्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आज महाराष्ट्र युवक काँग्रेसतर्फे राष्ट्रीय बेरोजगार दिन आंदोलनात्मक पद्धतीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे नेतृत्व महाराष्ट्र युवक काँग्रेसचे महासचिव परीक्षित जगताप यांनी केले. या आंदोलनात मोठ्या संख्येने युवकांनी सहभाग घेतला व बेरोजगाराविरुद्ध घोषणा देत केंद्र सरकारच्या अपयशी रोजगार धोरणाचा तीव्र निषेध व्यक्त केला. केंद्र सरकारने प्रत्येक वर्षी 2 कोटी रोजगार देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु वास्तवात बेरोजगारी सर्वाधिक पातळीवर पोहोचली आहे. कौशल्य विकास व स्टार्टअप इंडिया यासारख्या योजना फसव्या ठरल्याचा आरोप युवक काँग्रेसने या आंदोलनातून केला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष माननीय वीरेंद्रभाऊ जगताप यांनी विशेष उपस्थिती लावली. या कार्यक्रमाला युवक काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. अमोल होले, तालुका अध्यक्ष काँग्रेस, शिट्टूदादा सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष, देवानंद खुने, माजी उपाध्यक्ष, श्रीनिवास सूर्यवंशी, शहराध्यक्ष, रुपेश पुडके, शहराध्यक्ष युवक काँग्रेस, हर्षल वाघ, प्रफुल्ल कोकाटे, शामरावजी शिरसाट, सारंग देशमुख, सनी सावंत, भावेश देशमुख, पंकज मेश्राम, सतीश देशमुख, शरद घासले, संकेत जगताप, अजिंक्य आरेकर, अंकित गाडवे, बंटी माकोडे, अर्पित चौधरी, अवि खुने, अर्पित देशमुख, अतुल मकेश्वर, मनोज गोलाईत, अथर्व पोलाद, अजिंक्य सोमवंशी, रोशन गोलाईत, शैजाज सौदागर, विलास मोटघरे, भीमराव पवार, अजय देसाई, इम्रान सौदागर, गोपाल अविनाशे, गज्जू चोरे, सक्षम वानखेडे, सुमित सरदार, हर्षल चुकेकर इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. बघा यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप काय म्हणाले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
संपूर्ण देशातला शेतकरी, युवक आणि गरीब माणूस हा दुःखाच्या डोंगरानं पिचलेला आहे. युवकांना नोकऱ्या नाही, आरक्षणामध्ये भांडणं लावण्याचं काम राज्य सरकारचं सुरू आहे आणि शेतकरी अतिवृष्टीने, पुरा महापुरामुळे, सततच्या पावसामुळं कोणतीही त्याला आशा राहिलेली नाही. भाव, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, बेरोजगार तरुणांना नोकऱ्या नाही. नोकऱ्या आहेत तर त्या आउटसोर्सिंग, म्हणजे कंपनी त्याला नोकरी देईल आणि कंपनी त्याच्यातलं स्वतःचं कमिशन काढेल आणि मग त्याला, म्हणजे उदाहरणार्थ 21,000 रुपये आउटसोर्सिंगच्या माध्यमातून MSEBच्या मुलांना मिळतात, कर्मचाऱ्यांना, वायरमनला, त्याच्यातले 7,000 कंपनी ठेवते, याला 14,000 रुपये मिळतात आणि 14मधले 4 ज्यानं नोकरीला लावलं त्याला द्यावं लागते, त्याच्या हाती 10,000 पडतात आणि 3,000 रुपये त्याला पेट्रोल लागतं, 100 रुपये रोजचं. अशी 7,000 रुपयात त्याची नोकरी सुरू आहे. आणि म्हणून सरकारी नोकऱ्या पूर्णपणे बंद करणारं हे मोदी सरकार, त्यांचा निषेध आम्ही करतो आणि बेरोजगार दिवस म्हणून आम्ही आज त्याच्यासाठी युवकांच्या सह्या घेतो आहे.
एकीकडे विधानसभा निवडणूक पुढे लाडकी बहीण योजना राबवली होती आणि निवडणूक झाल्यावर सुद्धा त्यांच्या खात्यात 1500 रुपये आले, पण काल 1,25,000 लाडक्या बहीण अपात्र केला. काय सांगाल?
1,25,000 महाराष्ट्रातल्या नाही, फक्त मराठवाड्यातल्या, विदर्भातल्या पुन्हा वेगळ्या.
मराठवाड्यातल्या
असं आहे, निवडणुकीच्या लाभासाठी निवडणूक लोकसभेमध्ये झटका बसल्यानंतर त्यांच्या हे लक्षात आलं की लोकांच्या लुभावणाऱ्या योजना, लोकप्रिय योजना आणल्या म्हणजे मग फायदा होईल, आणि झालंही तसंच. आणि सरकारी माणसांनी महिलांचे पैसे लाटले, लाडक्या बहिणीच्या ऐवजी लाडक्या भावांनी त्याचा लाभ घेतला, एका एका घरात 4-4, 5-5 महिलांना लाभ मिळाला आणि आता तेवढे पैसे देणं सरकारच्या जीवावर येत आहे. राज्याला 10 लाख कोटीचं राज्यावर कर्ज आहे, त्याच्या व्याजापोटी 1 ते 1.25 लाख रुपये सरकारचे जात आहेत. राज्याचं एकूण महसुली उत्पन्न 5,50,000 कोटी आहे आणि खर्च 6 लाख कोटी आहे, म्हणजे प्रत्यक्षात तुटीचा अर्थसंकल्प आहे. 50,000 कोटी रुपये ऑलरेडी तूट आहे सरकारच्या उत्पन्न आणि खर्चामध्ये. असं असताना अजून नवीन योजना, ठेकेदार आत्महत्या करतायत, BNCचे 90,000 कोटी रुपये बिलं थकलेले आहे, इरिगेशन विभागाचे बिलं थकलेले आहे, आदिवासी विकास विभागाचे बिलं थकलेले आहे, जलसंधारणचे बिलं थकलेले आहे, रोजगार हमीचे बिलं थकलेले आहे, रोजगार हमीचे विहिरी बांधकामाचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाही 2 वर्षापासून, संजय गांधी श्रावणबाळचा पगार 6-6 महिन्यापासून, 8-8 महिन्यापासून नाही, विहिरीचे मस्टरचे घरकुलाचे पैसे शेतकऱ्यांना गोरगरीब लाभधारकांचे मिळत नाही आहे. ही सरकार दिवाळखोरीकडे वाटचाल करत आहे आणि म्हणून बेरोजगार दिवस आम्ही आज पाळतो आहे.
वर्षाला 2 कोटी रोजगार देऊ असं आश्वासन देऊन सत्तेत आलेल्या आणि वोट चोरी करून आपली सत्ता टिकवणाऱ्या नरेंद्र मोदी साहेबांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवस निमित्त दरवर्षी काँग्रेस पक्षातर्फे राष्ट्रीय बेरोजगारी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानिमित्ताने आज हा दिवस चांदूर रेल्वे येथे युवक काँग्रेस आणि चांदूर काँग्रेस कमिटीतर्फे साजरा करण्यात येत आहे. देशात वाढलेली बेरोजगारी आणि शेतमालाचे कोसळलेले भाव याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज सगळे इथे एकत्र आलो आहोत आणि या कॅम्पेनच्या समर्थनार्थ एक हस्ताक्षर अभियान काँग्रेस कमिटीतर्फे आज इथे चालवण्यात येत आहे.
बेरोजगारी संदर्भात तुम्ही काय संदेश देणार आहे सरकारला?
आमचं एकच म्हणणं आहे की 2 कोटी वर्षाला रोजगार तयार करू, निर्माण करू असं आश्वासन 2014 साली मोदी साहेबांनी दिलं होतं. आज 11 वर्ष सत्तेत येऊन त्यांना पूर्ण झाले आहे. त्या आश्वासनाच्या जवळपासही नवीन रोजगार तयार झाले नाही. उलट जे रोजगार होते ते अनेक बाबींमुळे, नोटबंदीसारख्या स्थितीमुळे बंद झाले आहे आणि मोठ्या प्रमाणावर देशामध्ये बेरोजगारी वाढली आहे, याचा आम्हाला निषेध करायचा आहे.
एकीकडे भारतामध्ये त्यांचा आज वाढदिवस मनविण्यात येत आहे, साजरा करण्यात येत आहे आणि दुसरीकडे आज तुम्ही राष्ट्रीय बेरोजगार दिवस साजरा करताय, काय सांगाल?
राष्ट्रीय बेरोजगार दिवसाचा उद्दिष्ट एकच आहे की देशाच्या जनतेसमोर आम्हाला हे प्रकरण आणायचं आहे की कशा प्रकारे 11 वर्ष होऊन देशाला एका प्रकारे त्यांनी लॉलीपॉप दिलं होतं आणि 11 वर्ष झाले त्याची कुठलीही पूर्तता मोदी सरकारने केलेली नाही.